मिरज शासकीय रुग्णालयातील 3 दिवसाच्या अर्भकांच्या चोरी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी दोषींवर आणि व्यवस्थापकांवर निलंबनाची कारवाई करावी आणि जो बाळ जन्मल्यापासून आईच्या दुधापासून वंचित राहिला आहे त्या बाळाला सुखरूपपणे आईच्या पदरात घालण्यात यावे अशी मागणी रुग्णालय अधिष्ठाता यांच्याकडे करण्यात आली. यावेळी भीमराव बेंगलोरे, आकाश चंदनशिवे, लखन लोंढे, राहुल वाघमारे, श्रावण बनसोडे, सुधांशू कांबळे, मुकेश गोसावी, शिवलिंग कांबळे, प्रशांत कांबळे, ओमकार हत्तीकर, शंकर कांबळे, नितीन तांदळे, सलमान रोहिले, ओमकार वाघमारे, महादेव आवळे, अनिकेत आवळे, सचिन आवळे, निकष आवळे यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
दिनांक 3/5/2025 रोजी मिरज सिव्हिलमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेमुळं संपूर्ण माणुसकीला काळिंबा फासणारी घटना या मिरजेमध्ये घडली आहे. हे मिरज जगामध्ये आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते, त्याच मिरजेमध्ये माणुसकीला लाजवेल अशी घटना घडली आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आज आम्ही मिरज सिव्हिल येथे अधिष्ठान कार्यालयासमोर धरणा आंदोलनाला बसलेलो आहोत. तर या आंदोलनाच्या दरम्यान DN साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की आज संध्याकाळीपर्यंत सदर आरोपींवर कारवाई केली जाईल व बाळही सुखरूप त्या आईजवळ येईल असं त्यांनी सांगितले आहे. तर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही DN साहेबांना सांगितलेलं आहे की साहेब, आज संध्याकाळीपर्यंत कारवाई न झाल्यास तर उद्यापासून आम्ही आपल्या कार्यालयासमोर बेमुदत धरणा आंदोलनाला बसू. जोपर्यंत तुम्ही आरोपींवर कारवाई करणार नाही, व्यवस्थापकांची निलंबना करणार नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगून DN साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आज संध्याकाळीपर्यंत कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. आम्ही त्यांच्या कारवाईची वाट बघतोय. जर त्यांनी कारवाई न केल्यास तर आम्ही आमच्या आंदोलनाला सज्ज आहोत.